निपाणीसह शेजारील महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून दहा दुचाकी चोरणाऱ्या दोन चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून पाच लाख त्रेपन्न हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई बसवेश्वर चौक पोलीस ठाणे निपाणी यांनी केली आहे. या प्रकरणी अक्षय राजू शेलार वय तेवीस, राहणार झेंडा चौक कागल, जाहिद जावेद बागवान वय वीस, राहणार आमते गल्ली निपाणी अशी संशयितांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की विजय धोंडीबा पोवार, राहणार श्रीपेवाडी, तालुका निपाणी यांनी बसवेश्वर चौक पोलीस ठाण्यात एकोणतीस जानेवारीला रात्री दुचाकी चोरी झाल्याची फिर्याद दिली होती. त्यानुसार पोलिसांनी तपासाला गती दिली होती. दरम्यान शुक्रवारी सकाळी निपाणी बसस्थानक परिसरात पोलीस गस्त घालत असताना दोन युवक दुचाकीवरून संशयास्पद फिरत असल्याचे दिसून आले. त्यांना पोलीस ठाण्यात नेऊन चौकशी केली असता त्यांनी दुचाकी चोरीची कबुली दिली. तसेच चिकोडी रोडवरील झाडाझुडपांमध्ये लपवून ठेवलेल्या अन्य नऊ मोटरसायकली मिळून आल्या. पोलिसांनी त्या सर्व दहा मोटरसायकली अंदाजे एकूण पाच लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख डीवायएसपी यांच्या मार्गदर्शनाखाली सीपीआय बी एस तळवार, उपनिरीक्षक रमेश पोवार, सहाय्यक फौजदार आर जी कुंभार, हवालदार M A Terdal, Ramgonda Patil, M R Kamble, Rohan Madane, Prashant Kudri, J P Sangodi, Vinod Takkannavar यांनी कारवाई केली.